शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषी मित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर सगळ्यात अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जे काही आपल्या कधी कधी काय होतं, कोणत्याही पिकामध्ये जास्तीत जास्त आपल्या पिकाची वाढ होते आणि एकंदरीत जास्तीत जास्त वाढ झाल्यामुळे आपल्या पिकाला फुलधारणा किंवा ज्या काही फळफांद्या वगैरे असतात तर ते कमी प्रमाणात तिथं लागतात. तर वाढ थांबवणारे 2-4 प्रकारचे जबरदस्त जे काही प्लांट ग्रोथ रेग्युलेटर ज्याला आपण PGR म्हणतो तर ते मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्ही घरडा केमिकल कंपनीचं चमत्कार या PGRचा तिथं वापर करू शकता, ज्याचं प्रमाण प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 25 मिली आहे फक्त. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे BSF कंपनीचं लिहोसिन या नावाचं एक PGR येते तर तुम्ही या PGRचा सुद्धा वापर करू शकता. प्रति 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला त्याचं प्रमाण तिथं 5 मिली वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस यांसारख्या पिकामध्ये 4 ते 5 मिलीच प्रमाण आहे. वेगवेगळ्या पिकामध्ये याचं वेगवेगळं प्रमाण तिथं आपल्याला पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, हे झालं चमत्कार लिहोसिन. किंवा शेतकरी मित्रांनो, अजून एक सुमिटोमो कंपनीचं टाबोली या नावासुद्धा, ज्याच्यामध्ये पायक्लोब्युट्रियाझोल या नावाचा घटक आहे, तर याचं प्रमाण प्रति 15 लिटरच्या पंपसाठी फक्त 5 मिली आपल्याला तिथं वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे झाले 2-3 जे काही प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहेत जे झाडाची वाढ वगैरे थांबवतात, ज्याला आपण PGR म्हणतो. आणि जेव्हा तुम्ही कधी PGRचा आपल्या पिकावरती वापर करतात त्याच्यासोबतच फुलधारणा वगैरे वाढण्यासाठी आपल्याला 05234 या विद्राव्य खताचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जे 05234 असतं विद्राव्य खत, याच्यामध्ये 52% स्फुरद आणि 34% पोटॅशची मात्रा असते, ज्याच्यामध्ये स्फुरदची मात्रा जास्तीत जास्त असल्यामुळं आपलं जे काही कोणत्याही पिकामध्ये फुलधारणा वगैरे तिथं चांगल्या प्रकारे झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर 100 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी आपण 05234 या विद्राव्य खताचा सुद्धा तिथं नेहमी वापर करत चला, जेणेकरून जे काही PGR वगैरे आपण वापरतो तर त्याचा आपल्याला उत्तम चांगल्या प्रकारचा रिझल्ट तिथं पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र कधीच विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.